Palindrome ही एक जीवशास्त्र आणि गणितामध्ये दोन्हीकडे येणारी एक इंटरेस्टिंग concept आहे, एक छान अशी concept
Learning is fun. SBTL welcomes you.
आहे. गणितापासून आपण सुरुवात करू, मॅथमॅटिक्सपासून. जर आपण एक या अंकापासून सुरू होणारे त्या संख्या घेऊ आणि त्यांचे स्क्वेअर्स बघू, त्यांचे वर्ग स्क्वेअर आपण जर पाहू तर ती संख्या एक पॅलिंड्रोम नंबर येते. आणि हा पॅलिंड्रोमसुद्धा एक छान प्रेडिक्टेबल असा इंटरेस्टिंग पॅलिंड्रोम आहे. म्हणजे काय, तर आता बघा, एक या संख्येचा, एक या अंकाचा वर्ग एक झाला. Square of 1 is 1. Now let us make a number from this 1 once again. या एक या अंकाचा वापर करून आपण आता पुढची संख्या बनवूयात जिच्यामध्ये फक्त एक हाच अंक आहे, म्हणजे 11. तर 11मध्ये एक हा अंक 2 वेळा येतो. मग हा 2 वेळा येतोय ना, तर त्याचा स्क्वेअर लिहिताना तुम्ही त्याचा पॅलिंड्रोम तयार करा. म्हणजे काय, एक आधी लिहा, नंतर 2 लिहा, कारण तिथं 11मध्ये एक हा अंक 2 वेळा आहे. 1 2 आणि परत मागे वळा 1 1 2 1, 121, 121, स्क्वेअर ऑफ 11, 11चा वर्ग 121. आता 111 ही संख्या घेऊ आपण. इथं 3 वेळा 1 आहे. मग आपण काय करूयात, 1 1 1 3 वेळा आहे, तर त्याचा स्क्वेअर बनवताना 1 2 3, 3 वेळा आहे ना, 1 2 3 आणि परत मागे वळा, म्हणजे काय झालं तर 1 2 3 2 1. त्याची मिरर इमेज तयार करायची. ती संख्या वाचताना डावीकडून उजवीकडे वाचा किंवा उजवीकडून डावीकडे वाचा, ती एकसारखी आली पाहिजे. ही झाली पॅलिंड्रोम नंबर.
स्क्वेअर्स जे जेव्हा आपण तयार करतो एक या अंकापासून बनलेल्या संख्येचे, तर तेव्हा ते या पद्धतीने तयार होत आहेत. समजा 1111 आहे, तर 1 2 3 4, 4 वेळा 1 आहे. मग याचा स्क्वेअर किती झाला तर 1 2 3 4 3 2 1. ही संख्या 1 2 3 4 3 2 1 हा झाला 1111चा स्क्वेअर. म्हणजे हे एक या अंकापासून बनलेल्या संख्यांचे स्क्वेअर करताना आपण तो एक त्या संख्येमध्ये किती वेळा आहे तर तेवढ्या वेळा एक सिक्वेन्स लिहित जातो, 1 2 3 4, आणि परत पुन्हा मागे वळायचं 3 2 1. तर हा झाला 1111चा स्क्वेअर. ती एक पॅलिंड्रोम नंबर आहे. गणितामध्ये ही एक इंटरेस्टिंग ट्रिक आहे, एक पासून तयार होणाऱ्या, एक या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांचे स्क्वेअर बनवण्यासाठी. ठीक आहे, आता पुढे जाऊ. <clears throat> बऱ्याच वेळेला काही विनोदी वाक्य पण तयार होतात या अक्षरांच्या पॅलिंड्रोमपासून. म्हणजे काय, To kavi dalda vikto हे वाक्य आपण दोन्ही बाजूनी जर वाचलं तर ते एकसारखंच येतं. पॅलिंड्रोम सेंटेन्स आहे असं म्हणूयात आपण, पॅलिंड्रोम वाक्य मराठी भाषेतलं. किंवा इंग्रजीमध्ये आपण मल्याळम हे स्पेलिंग लिहितोय तर ते वाचताना डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे ते एकसारखंच येत आहे. तर ती सुद्धा एक पद्धत झाली. हे झाले भाषेमध्ये येणारे पॅलिंड्रोम्स, म्हणजे दोन्हीकडून वाचताना. अनेक प्रासादिक संस्कृत कविता अशा आहेत जुन्या भारतीय इतिहासामध्ये असलेल्या, तर त्याच्यामध्ये तो श्लोक वाचताना तुम्ही डावीकडून उजवीकडे वाचत चला किंवा उजवीकडून डावीकडे वाचत चला, तो एकसारखा येतो. तर हे प्रतिभेचं देणं आहे त्या लोकांमध्ये असलेलं. मग आता जीवशास्त्रामध्ये पॅलिंड्रोम कुठून येतोय? पॅलिंड्रोम ही संकल्पना बायोलॉजीमध्ये कुठून येते, काय, कशी येते? तर आपण जेनेटिक्सकडे येऊयात. जेनेटिक्समध्ये आपण असं शिकतो की DNA cut करणाऱ्या काही मॉलिक्युलर सिसर्स आहेत, म्हणजे काही मॉलिक्युलर कात्र्या आहेत मॉलिक्युलर बायोलॉजीमध्ये असलेल्या. त्या DNAच्या काही ठराविक ठिकाणावर DNAला कट करतात आणि हे जे एका ठराविक साईटवर ते कट होणं आहे DNA, त्याच्यामुळं त्या जागेमध्ये एखादी जीन इन्सर्ट करता येऊ शकते किंवा त्या जागेमध्ये एखादी जीन आपल्याला दुसऱ्या DNAमधला एखादा तुकडा आणून जोडता येतो.
तर या साईट ज्या असतात ह्या मोठ्या गमतीशीर असतात. यांना पॅलिंड्रोम साईट्स म्हणतात. म्हणजे काय, तर या ठिकाणावर असलेला जो बेस पेअर आहे अँटी पॅरलल स्ट्रँड्सवर असलेला, तर तो डावीकडून उजवीकडे एका स्ट्रँडवर, म्हणजे एका स्ट्रँडवर तो डावीकडून उजवीकडे जो सिक्वेन्स आहे तोच सिक्वेन्स त्याच्या कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँडवर उजवीकडून डावीकडे आहे. फॉर एक्झाम्पल GAATTC. तर तो समजा 5' to 3' दिशेमध्ये आपण असा वाचतोय, G guanine, A adenine, A adenine, thymine, thymine, cytosine असं आपण वाचतोय, असं GAATTC. तर आता त्याच्या अँटी पॅरलल स्ट्रँडवर, म्हणजे DNA double stranded आहे, तर त्या दोन स्ट्रँड्सपैकी जो एक स्ट्रँड आहे तो 5' to 3' अशा दिशेने आहे आणि दुसरा स्ट्रँड आहे तो परत पुन्हा दुसरीकडून उजवीकडून डावीकडे हा 5' to 3' आहे असं आपण म्हणूयात. तर ते अँटी पॅरलल स्ट्रँड्स आहेत, म्हणजे एकाची असलेली शुगर ही ज्या दिशेला असेल एका स्ट्रँडवर, तर त्याच्या विरुद्ध दिशेला दुसऱ्या स्ट्रँडवरची शुगर असेल. तर या पद्धतीने त्यांचा फॉस्फोडायस्टर बॉन्ड जो तयार होतो दोन सक्सेसिव्ह न्यूक्लिओटाईडमध्ये असलेला, तर त्या शुगरच्या ओरिएंटेशनवर ते ठरतं त्याच्यामध्ये असलेलं. ठीक आहे, तर दोन अँटी पॅरलल स्ट्रँड्स आहेत. मग आता एका अँटी पॅरलल स्ट्रँडवर ती एन्झाईम DNAला ज्या ठिकाणी कट करणार आहे, समजा आपण गृहीत धरूयात की ती GAATTC या साईटवर कट करते आहे, तर एका स्ट्रँडवर तो guanine adenine adenine thymine thymine cytosine असा क्रम आहे. तर त्याच्या अँटी पॅरलल स्ट्रँडवर काय असेल, तर आपण उलट्या दिशेने जाऊ, GAATTCच्या सीचा कॉम्प्लिमेंटरी त्याला पेअर होणारी बेस असेल G, GAATTC, मग टीला पेअर होणारी परत पुन्हा A, GAATTC, आणि इकडून सुद्धा त्याच्या अँटी पॅरलल स्ट्रँडवर सुद्धा GAATTC असा क्रम तयार होतो. तर या एन्झाईम्स ज्या मुळात आहेत, या बॅक्टेरियामध्ये असलेली त्यांची इम्युनिटी सिस्टीम किंवा त्यांची स्वतःची प्रतिकारशक्ती किंवा व्हायरल इन्फेक्शन्सपासून त्यांचा बचाव होणं या दृष्टीनं असलेल्या एन्झाईम्स आहेत. त्या व्हायरसेसचा DNA जेव्हा त्या बॅक्टेरियमच्या आत इंजेक्ट होतो तेव्हा त्या DNAला अक्षरशः त्या तुकडे करतात त्याचे, त्याला डिस्ट्रॉय करतात, त्याचा प्रवेश रेस्ट्रिक्ट करतात, म्हणून यांना रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स, एंडोन्यूक्लिएजेस असं पण म्हणतो. आणि हे जे या ज्या एन्झाईम्स आहेत तर यांच्यामध्ये एन्झाईम्सच्या नॉमेनक्लेचरचे, बॅक्टेरियल एन्झाईमच्या नॉमेनक्लेचरचे काही टिपिकल प्रोटोकॉल्स आहेत, त्यांच्या काही पद्धती आहेत की तुम्ही त्या एन्झाईमचं नाव कसं देणार. एखाद्या बॅक्टेरियममधून एक्स्ट्रॅक्ट केलेली एखादा एन्झाईम असेल, समजा रेस्ट्रिक्शन एन्झाईम आहे एखादी, तर तिला नाव कसं देणार? तर युजली त्याची सुरुवात होते जीनसच्या आद्याक्षरापासून. म्हणजे समजा इशेरिशा कोलायचं मधली ती एन्झाईम असेल तर ती सुरुवातीला आपण ई लिहू त्याच्यामध्ये, मग त्याच्यानंतर स्पीशीजच्या नावातली पहिली दोन अक्षरं CO, मग पुन्हा R restriction enzyme आणि 1 किंवा 2 असं शेवटी त्याच्या. तर या पद्धतीनं या एन्झाईम्सचं नॉमेनक्लेचर होतं. पण या एन्झाईम्स DNAवर ॲक्ट होत असताना ज्या साईटवर ॲक्ट होतात, ज्या ठिकाणावर, तिथं असलेला बेस सिक्वेन्स हा असा पॅलिंड्रोम टाईपचा आहे. ही पॅलिंड्रोमची संकल्पना बघा, गणितापासून ते घेऊन लिटरेचरमध्ये आणि त्यानंतर परत पुन्हा जीवशास्त्रामध्ये अशा अनेक ठिकाणी मोठ्या इंटरेस्टिंग पद्धतीने येते, नाही का? मग उगाच काहीतरी या भागामध्ये आपण इथंच थांबू. सहज मी एक्सपेरिमेंट करून बघत होतो की माझ्या सेलफोनवर हे कॉन्व्हर्सेशन कसं रेकॉर्ड होतं. Thank you. परत पुन्हा भेटूयात. मी Laxmi Raman Ojha, Samarth biology tutorials, Latur.